स्वागत आहे आपलं Ambedkari विचार या यूट्यूब चॅनलवरती. आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील मानमोडी या लेणी समूह परिसरामध्ये आणि आपण आता ज्या लेणी परिसरामध्ये आहोत या लेणी परिसराला अंबा अंबिका नाव जे आहे ते दिलेलं आपल्याला पाहायला मिळतं. पुढे आपण पाहू शकता एक बोर्ड जो आहे तो लागलेला आहे आणि हा खूप मोठा लेणी समूह आहे मानमुकुट. यामध्ये तीन लेणी समूह आहेत. त्यामध्ये आपल्याला भीमाशंकर नावाचा लेणी समूह पाहायला मिळतो, तसेच हा अंबा अंबिका, तसेच पुढे आपल्याला या ठिकाणी भूतलिंगा नावाने जो लेणी समूह जो आहे तो पाहायला मिळतो. या ठिकाणी सगळ्यात शेवटचं जे लेणं आहे या समूहामधलं बघा, ही जी लेणी आहे ही तीन मजली आहे. तर खालचा जो तळ मजला जो आहे बघा, हा पहिला मजला, वरती दुसरा मजला, एक कक्ष पाहायला मिळतोय आणि त्याच्यावरती तुम्हाला तिसरा मजला जो आहे तो पाहायला मिळत आहे. म्हणजे ही तीन भागामध्ये ही लेणी जी आहे ती विभागली गेली आहे. या या ठिकाणी ही लेणी क्रमांक कदाचित एकोणतीस असावी. तर इथे तुम्ही पाहू शकता एक मंडप आहे आणि तो अर्धवट आहे. तसेच या ठिकाणी पिलर पाहायला मिळत आहेत. हे पहा, पिलर तुम्हाला पाहायला मिळत आहे, वरती हार्मिका, तसेच खाली आपण पाहू शकता एक तुम्हाला माठ जे आहे उलटं केलेलं, त्या माठाचं जे शिल्प आहे ते पाहायला मिळतं, त्यातून स्तंभ जो आहे बाहेर आलेला आहे. तसेच या लेणी समूहाच्या बाहेर या ठिकाणी एक अर्ध उठाव आकारामध्ये स्तूप होता आणि हा जो स्तूप आहे पूर्णपणे खंडित झाला होता. या ठिकाणी भारतीय पुरातत्व विभागाने हे जे स्तूप आहे हे या ठिकाणी रिस्टोअर केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी पुनर्रचना किंवा पुनर्बांधणी जी आहे ती झाल्याची आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी जो लेख आहे या लेखाची सुरुवात जी आहे इथल्या पहा आपण त्रिरत्नाने होते. त्रिरत्न पाहू शकता. त्याच्यामध्ये या हा जो लेख आहे तो बघा, ग ना च री या न म्हणजे गणाचार्य आहेत, थेरान भयंत, गणाचार्य थेरान भयंत, सुलस सुलसान ते विज्ञान अ ते वासिनियान थेरानं भय भयंत चेतिय सानं ते विज्ञानं नंदन नंद क नंदनक देय धम्म देय धम्म. म्हणजे या ठिकाणी वरती पाहू शकता आपण दोन वेळेस ते विज्ञान नाव आलेलं आहे, तसेच सुलसान नाव आलेलं आहे. म्हणजे तीन विद्यामध्ये संपन्न असलेले, तीन विद्यांनी संपन्न असलेले, अर्थातच त्रिपिटकांचं ज्ञान असणारे जे थेर भिक्षू आहेत त्यांचं या ठिकाणी वर्णन आलेलं आहे आणि सुलसान किंवा नंदनक यांचं नाव आलेलं आहे आणि त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी हे जे दान आहे ते दिल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. तसेच या ठिकाणी ही लेणी क्रमांक अठ्ठावीस हे दोन कक्ष आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि या दोन कक्षाच्या बाहेर देखील या ठिकाणी तुम्हाला लेख पाहायला मिळत आहे. आणि हा जो लेख आहे हा लेख साधारणपणे पहा आपण स ई ती सईती आहे, स ई ती ग ह प ती सईती गहपती, म्हणजे ही सईती जी आहे एका ग्रह ग्रहपतीची कदाचित पत्नी असावी. सईती गहपती पु त स सैती गहपती पुत्तस. त्यानंतर इथे पाहू शकता आपण हे आहे पुत ग ह प ती, तो जो गहपती आहे तो कोण आहे? गहपती स सी व द त स म्हणजे हा शिवदत्त आहे, त्याची कदाचित मे बी पत्नी असावी. बघा बी ती ई का, बी ती ई का म्हणजे पत्नी या शिवदत्तची, शिवदत्त बीतिकाय शिवदत्तची पत्नी आहे. तसेच इथं शिवदत्त हे काय बी ती ई का य, यानंतर च स स ह प री वा म्हणजे या ठिकाणी यांच्या पत्नीने हा सहपा सहपरिवारासह हे जे कक्ष जे आहे ते दान दिल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. ही सईती नावाची जी गहपती आहे, जी शिवभूतीची पत्नी आहे, त्यांनी दिल्याचं दान. तसेच या ठिकाणी हे लेणी क्रमांक सत्तावीस आहे. या लेणी क्रमांक सत्तावीसच्या बाहेर देखील आपल्याला या ठिकाणी हा जो लेख आहे या लेखाची सुरुवात या ठिकाणी आपण पाहू शकता स्वास्तिकाने होते आणि पुढे जे आहे हे भा रु क छ का न म्हणजे आजचं जे भरूच आहे त्याचा उल्लेख आलेला आहे. लंकुडियान, लंकुडियान नाव आहे, लंकुडियान भा तू न म्हणजे हे भाऊ आहेत. तर कोण आहेत? बु ध मी त स, त्याचा भाऊ लंकुडियांचा भाऊ बुद्धमितस आहे, बुद्धमितस बु ध र खी त स आणि बुद्धरक्षित देखील त्याचा भाऊ आहे. आणि चे बुद्धरक्षित स चे च च बी बी ग त दे य धम्म आणि या ठिकाणी यांचं नाव आलेलं आहे. ज्यांची मुलं आहेत ही बुद्धरक्षित असतील किंवा या ठिकाणी या जे नाव आलेलं आहे लंकुडी लंकुडियान हे जे आहेत ते अ स स म स पु त स अ स स म स अ स सम मस यांची ही पुत्र आहेत, त्यांची जी नावं आहेत ते दिलेलं आहे. त्यांनी ही जी दोन कक्ष जे आहेत ते दान दिल्याचा जो उल्लेख आहे यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. तसेच या ठिकाणी या ठिकाणचं हे मुख्य लेणं आपण पाहू शकतो. या ठिकाणी एक चैत्य आपल्याला पाहायला मिळत आहे. पहा आपण ही ही स्तंभ पहा किती उंच आहेत आणि किती मोठी स्तंभ आहेत. दोन आपल्याला पुनर् मुख्य आकारामध्ये स्तूप जे स्तंभ आहेत ते पाहायला मिळत आहेत आणि दोन जे आहेत अर्ध उठाव आकारामध्ये पाहायला मिळतात. वरती आपल्याला हार्मिकासारखा पॅटर्न दिसतो. तसेच एक माठ जे आहे उलटं केलेलं पाहायला मिळतं आणि त्यातून हा स्तंभ जो आहे अष्टकोनी स्तंभ तो आलेला आहे आणि खाली देखील एक माठ पाहायला मिळते. या माठातून वरती अष्टकोनी जो स्तंभ आहे तो गेल्याचा आपल्याला पाहायला मिळतं. तसेच या ठिकाणी आपण हे चैत्य कमान पाहू शकता. ही चैत्य कमान जी आहे त्या काळामध्ये या चैत्य कमानीवरती कदाचित पेंटिंग्स असावी, परंतु आता आपल्याला दिसत नाही. तसेच या ठिकाणी आपल्याला लेख पाहायला मिळतात या कमानीवरती. पहा तिकडे तुम्हाला लेख पाहायला मिळेल. तसेच कमानीच्या लेफ्ट साईडला देखील मोठे लेख आहेत आणि राईट साईडला देखील खूप मोठे लेख आहेत. तसेच या चैत्य कमानी खालचा हा जो कर्ववाला जो पॅटर्न जो आपण पाहतात, हे कर्व या कर्ववरती देखील हा एक मोठा लेख जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतो, खूप मोठा आहे. पहा आपण तर ह्याच्यामध्ये मान मुकुटचा उल्लेख आलेला आहे किंवा मानमोडी जे नाव आहे मान मुकुट ते नाव आलेलं आहे, ज्यावरून या लेणी समूहाला मान मुकुट जे नाव आहे ते दिलं गेलं आहे. या लेणीला लेणी लेणी क्रमांक सव्वीस दिलेला आहे. आणि या ठिकाणी हे चैत्यगृह पाहू शकता. हे या चैत्यगृहामध्ये जो स्तूप आहे तो अर्धवट आकारामध्ये कोरलेला आपल्याला पाहायला मिळतो. वरून याचं कोरीव काम जे आहे ते कोरायला सुरुवात झालेली, परंतु वरचा जो भाग आहे हार्मिकेचा तो पूर्ण झालेला आहे आणि त्याच्या खालती चार ते पाच फूट जे काम आहे ते झालेलं आहे. आणि बाकी जो स्तूप आहे तो अर्धवट सोडण्यात आला आहे, कारण की यामध्ये आपल्याला लिकेज पाहायला मिळतं आहे, वॉटर लिकेज. खालती खूप सारं जे पाणी आहे ते जमल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. तर अशा प्रकारचं हे लेणं आहे. या ठिकाणी या ठिकाणी चैत्यगृहाच्या बाजूला तुम्हाला एक स्तूप पाहायला मिळेल. तर या ठिकाणी हा जो स्तूप आहे तो पूर्णाकृती स्तूप पाहायला मिळतोय, परंतु हा स्तूप देखील अर्धवट आहे. वरचा आपण छत पाहू शकता. छतावली जी आहे ती आपल्याला प्लेन पाहायला मिळत आहे. छतावलीच्या खालती जी यष्टी असते, एक जो एक छोटंसं काय काय म्हणू काय म्हणू शकतो आपण, एक देठ त्या ठिकाणी जे आहे ते बनवलं गेलं होतं यष्टी. ती यष्टी अर्धवट पाहायला मिळते आणि हार्मिका जी आहे ती हार्मिका देखील आपल्याला पूर्ण न झाल्याची पाहायला मिळते. पहा आपण आबडधोबड स्ट्रक्चर पाहायला मिळतोय. आणि तसेच हा जो डोम आहे हा पूर्णाकृती पाहायला मिळतोय. तसेच या डोमच्या खाली आपल्याला ही वेदिका पट्टी जी आहे ती पाहायला मिळते. ही वेदिका म्हणतात ह्याला. आणि हा जो खालचा पोर्शन जो आहे याला मेदी म्हणतात. तसेच खालचा जो बेस आहे त्याला जोतं म्हणतात. अशा प्रकारचं हे जे हा जो स्तूप आहे ज्याला दागोबा म्हणतात. दागोबा अर्थातच धातू ठेवण्याचं पात्र, धातू गब्ब अशा प्रकारचं जे वर्णन आहे वर्णन जे आहे ते आपल्याला पाली साहित्यात पाहायला मिळतं. हे जे आहे भगवान बुद्धांचं प्रतिकात्मक स्वरूप आहे किंवा प्रतिकात्मक रूप आहे हे स्तूप. तर अशा प्रकारचे स्तूप आपल्याला लेण्यांमध्ये बेसिकली पाहायला मिळतं. या ठिकाणी पाहू शकता या रांगेमध्ये आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात पाण्याच्या ज्या टाक्या आहेत त्या पाहायला मिळत आहेत. आणि हा पहिला मजला जो आहे तो आपण पाहतो, ज्यामध्ये आपल्याला छोटे छोटे अर्धवट जे कक्ष आहेत ते पाहायला मिळतात. आणि वरती आपण जाऊया, वरती तुम्हाला एक विहार पाहायला मिळेल, ज्या विहारावरून या लेणीचं नाव अंबिका पडलेलं आहे. त्याची जी माहिती आहे ती आपण घेऊया. हे आहे लेणी क्रमांक तीस आणि या लेणी क्रमांक तीसमध्ये आपण सुरुवातीलाच पाहू शकता हे एक विहार आहे. ॲक्च्युअलमध्ये तुम्ही जर पाहिलं पूर्ण तर हा एक विहार आहे आणि या विहाराच्या सुरुवातीला आपल्याला या ठिकाणी एक शिल्प कोरल्याचं पाहायला मिळत आहे. ॲक्च्युली हे एक पूर्ण कृती शिल्प आहे आणि हे जे शिल्प आहे हे पार्श्वनाथाचं शिल्प आहे. आपण हे पाठीमागे एक प्रभामंडल पाहतात. ॲक्च्युलीमध्ये या ठिकाणी हे जे आहे सापाचं शिल्प जे आहे किंवा जो पाच फण्याचा जो नाग असतो त्याचं शिल्प कोरण्याचा प्रयत्न झाला आहे, परंतु ते सध्या आपल्याला अपूर्ण दिसते, परंतु शिल्प पूर्ण कोरण्यात आलं होतं आणि जे शिल्प आहे हे या ठिकाणी डॅमेज केल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. तर हे पार्श्वनाथाचं शिल्प जे आहे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. अर्थातच या लेणीमध्ये किंवा या विहारामध्ये बौद्ध भिक्षूंचा वास कमी झाल्याच्या नंतर साधारणपणे आठव्या ते नवव्या शतकामध्ये या लेणीमध्ये जैन मुनी जे आहेत ते वास्तव्यास होते किंवा ते इथे आले होते. अशा प्रकारचं जी माहिती आहे किंवा अशा प्रकारचं हे स्थापत्य पाहून आपल्याला लक्षात येतं. या इथे बघा, या ठिकाणी हे जे लेणं आहे या लेणीमध्ये जे अंबिका नावाचं जे जैन तीर्थंकर जे आहेत, अंबिका नावाची जी देवी आहे या देवीचं शिल्प जे आहे ते कोरलं गेल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. या ठिकाणी एक शिल्प पाहू शकता, हे जैन तीर्थंकराचं शिल्प आहे आणि हे साधारणपणे नवव्या ते दहाव्या शतकामध्ये हे शिल्प कोरलं गेले. आणि पुढे जे शिल्प आपण बघतायत कॉर्नरला ते शिल्प जे आहे हे अंबिकेचं शिल्प त्या ठिकाणी कोरल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. ते वाला शिल्प दाखवा, ज्यावरून या लेणीचं जे नाव आहे हे अंबा अंबिका जे आहे ते पडलेलं आहे. तर हे जैन तीर्थंकरातील ज्या देवी आहेत त्यांचं जे शिल्प आहे हे अंबिकेचं या ठिकाणी कोरलं आहे, त्यामुळे ह्याला अंबा अंबिका जे नाव आहे ते दिलेलं आहे. ही जी लेणी आहे ही पूर्णपणे थेरवादी पंथाची लेणी आहे आणि यामध्ये कुठेही महायान पंथाचा वास झालेला नाही आहे. त्यामुळे इथे बौद्ध शिल्प हे असणं किंवा बौद्ध शिल्प असावे असा समज निर्माण करणं हे चुकीचं ठरेल, कारण की या ठिकाणी हे जे कोरीव काम जे आहे हे नंतरच्या काळातलं आहे, हे नवव्या शतकातलं आहे. त्यामुळे ह्या लेण्या सॉरी की ह्या जे ह्या ज्या मूर्ती आहेत त्या भगवान बुद्धांशी निगडीत नाही आहेत. तर बरेच लोक मला म्हणतात की सर तुम्ही असं कसं म्हणता, ते बुद्ध लेणी अस बुद्ध शिल्प असू शकतं, ते जैन शिल्प नसू कसं असणार म्हणून. तर मी त्यामुळे तुम्हाला संदर्भ देतो आहे. हे जे लेणं आहे हे पूर्णपणे थेरवादी पंथीय पंथीय लेण लेणं आहे. यामध्ये महायान पंथाचा वास झाला नव्हता, इथे जैनांचा वास झाला होता. खालच्या परिसरामध्ये काही ऐतिहासिक पुरावे आपल्याला पाहायला मिळतात, ज्यावरून असं लक्षात येतं की या परिसरामध्ये साधारणपणे आठव्या नवव्या दहाव्या शतकामध्ये जैन तीर्थंकर जे आहेत ते वास करत होते, जैन जे मुनी आहेत ते या ठिकाणी वास करत होते, जे जैन तीर्थंकरांना मानणारे होते. या ठिकाणाहून हा लेणी परिसर पाहू शकता. तर खालती आपल्याला खालच्या मजल्यामध्ये काही कक्ष पाहायला मिळतात. हे पहा कक्ष, आणि या साईडचा देखील हे दृश्य आपण पाहू पाहून घेऊ शकता. सुरुवातीला आपल्याला या ठिकाणी विहार पाहायला मिळतात.
ते आपल्यासोबतच निघते वाटतं. आता तर थांबू शकत नाही त्यांना बघा तुम्ही.